तर नमस्कार मित्रांनो, तर आपण चाललो जरा फिरायला मुंबईमध्ये, म्हणजे आपलं काय पुण्याला जाऊ आपण मस्त फिरायला. तर जाऊ आपण गार्डनला जायचं आपण गार्डन. तर लाईक करा परत, तुम्हाला आवाज येत असेल गाडी का तर त्यांची चालू आहे जरा बाहेर आवाज. तर चला जाऊ आपण. आपण 5-6 जण आहे. चला आपण जाऊ लवकर, लाईक करा पटापट, लाईक शेअर. तर मित्रांनो हे बघा, त्या आवाज येत असेल तुम्हाला तिकडं ऐका. तर चला आपण जाऊ, तुम्हाला दाखवतो त्या बाजूला चालू आपण. बघू शकता आवाज येतो कसला. मित्रांनो ही आहे मंदिर विठ्ठल रुक्मिणी माता. तर आपण बघू नंतर येऊ, आपण गार्डनला जायचं सरळ पुढे. मित्रांनो इथनं जायचं आपल्याला. ब्लॉग कंटिन्यू करा भाई प्लीज, कधी कंटिन्यू करा भाऊ, कंटिन्यू करायला आणि लाईक सुद्धा करायला विसरू नका भाई. कधी लाईक करू. तर हे काय तर काय आहे? मला बी नाही माहित काय आहे. दोन गाय आहे मध्ये आणि मागे ह्याचं काय तर आहे, तुम्ही ओळखू सांगा मला काय आहे. असं कसं तर हे बघू शकता हे काय आहे, काय मला नाही काय रे.
काय हे कॉन्फरन्स हॉल आहे.
काउंटर म्हणजे काय तर असेल. तर चला पुढे जाऊन बघू आपण.
मित्रांनो, आता जर आलोय लगेच बाहेर आम्हाला हाकललंय. शिट्टी वाजवते बाई. आता जर आलो लगेच लगेच आम्हाला बाहेर हाकलतं, बघू शकतील नाही आम्हाला. आता तुम्हीच बघून आता. तर चला आता आजचा ब्लॉग नाही मित्रांनो, तर आता बघतो आता, म्हणजे आजचा ब्लॉग तिथं थांबवतो. तुम्हाला कसं वाटते नक्की मला कमेंट करून सांगा आणि लाईक करायला विसरू नका. चला आजचा बाय बाय, गुड नाईट. आणि मित्राला शेअर करा प्लीज यार, लाईक करा ना यार. चला बाय बाय, गुड नाईट.